चाळीसगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाचे थैमान, नागरिक झाले हैराण, सर्वत्र पूरग्रस्त परिस्थिती झाली निर्माण. आमदार मंगेश चव्हाण यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासोबत केली पूरग्रस्त भागाची पाहणी. शासन प्रशासन आपल्या सोबत आहे, वेळेप्रसंगी कुठल्याही प्रकाराची गरज भासल्यास आम्ही आपल्या सोबत आहोत, असे आश्वासन देखील आमदार मंगेश चव्हाण यांच्या वतीनं देण्यात आले. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
मन्याड धरणाने ओलांडली धोक्याची पातळी. मन्याड धरण आणि गिरणा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे विसर्ग धरणातून सुरू असून अनेक गाव पाण्याच्या प्रवाहात आली आहेत. या पार्श्वभूमीवर आज आमदार मंगेश चव्हाण यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह मन्याड धरणाची व धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या नांद्रे गावाची पाहणी केली असता पावसाचा वेग असाच राहिल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता देखील यावेळी वर्तविण्यात आली. या पार्श्वभूमीवर सर्व नांद्रे गावाच्या बांधवांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले असून नागरिकांना सावधान आणि सुरक्षित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात. शासन प्रशासन आपल्या सोबत असून कुठल्याही प्रकारची आपल्याला कमतरता पडणार नाही याचे आश्वासन देखील आमदार मंगेश चव्हाण यांच्या वतीने देण्यात आले.
सर्व टीमने, प्रशासकीय, तहसीलदार, प्रांत सर्वांनी, इरिगेशनचे सर्व अधिकारी या मन्याड धरणावर आम्ही पाहणी केली. खरं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस महापुराने थैमान घातलं होतं त्यावेळेस या नदीचा प्रवाह बदलून पूर्ण नांद्र्याला त्या पाण्याने वेढा दिला होता. तीच परिस्थिती आता निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे स्वतः प्रशासनाने सर्व गावाला स्थलांतरित करायचा निर्णय घेतला. त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून गावातले गुरं ढोरं यांचं कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून याची सर्वांनी आपण आताच खबरदारी घ्यायची आहे. आणि इथं चाळीसगाव शहरात, तालुक्यात, ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे शेतीचं आणि पिकांचं नुकसान झालं आहे त्या जिल्हा प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व पंचनामांच्या सूचना दिल्या आहेत. अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे ड्रोन किंवा फोटो, मोबाईल यातले देखील फोटो त्या पंचनाम्यासाठी ग्राह्य धरले जातील. काही घरांमध्ये, काही शेतांमध्ये जिथं पाणी गेलंय त्याचे नुकसान भर त्याच्या नुकसानाचे सर्व पंचनामे करून प्रशासन शासनाला पाठवणार आहेत. आणि शासन म्हणून या अशा अडचणीच्या काळात आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कुठेही काही अडचण वाटली, कुठे काही मदतीची गरज लागली, सर्वांना माझी विनंती असेल की त्यांनी व्यक्तिशः मला संपर्क साधला तरी चालेल, प्रशासनाला, शासनाला, प्राधिकरणाला संपर्क साधला तरी चालेल, परंतु अशा परिस्थितीत आपण कोणीही घाबरून जाऊ नये. शासन प्रशासन आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे.